सर्वांचंच मी मनापासून स्वागत या ठिकाणी करतो. गेली अनेक वर्ष कर्जतच्या राजकारणात, समाजकारणामध्ये आपल्या स्वतःच्या कर्तृत्वाची एक वेगळी ओळख सुद्धा भाऊंनी त्या ठिकाणी निर्माण केलेली आहे. जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष या नात्याने सुद्धा या मतदारसंघातील जनतेचे वेगवेगळे प्रश्न सोडवण्यासाठी आणि पक्षाचे एक प्रमुख जिल्ह्यातील नेते म्हणून त्यांनी अनेक विकास कामं या सगळ्या परिसरामध्ये निश्चितपणाने आणली. दादांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा पक्ष मजबूत करण्याच्या संघटनेच्या कामाला या दोन तालुक्यातील असंख्य वरिष्ठ ज्येष्ठ सहकाऱ्यांच्या माध्यमातून ते प्रयत्न त्या ठिकाणी निश्चितपणाने करतात. पक्षाची पूर्णपणाची ताकद ही सुधा शेठच्या पाठीमागे उद्याच्या भवितव्याच्या कालामध्ये निश्चितपणाने उभी राहील.
सर, महामंडळाच्या नियुक्त्या कधी? पहिली एक बैठक झाली होती, आता त्याचा फॉर्म्युला काय निश्चित ठरलाय का?
नाही, आता पुन्हा एकदा 20 तारखेपासून आम्ही त्या संदर्भामध्ये एकत्रितपणाने बसणार आहोत. भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या पक्षाचे जे या संदर्भामध्ये जी काही समिती गठीत केलेली आहे त्याची बैठक या एप्रिल महिन्याच्या अखेरीस त्या ठिकाणी होईल आणि त्यानंतर प्रत्यक्षामध्ये त्या संदर्भातला निर्णय प्रत्येक युतीतला घटक पक्ष त्या ठिकाणी घेईल.
सर, येत्या 12 तारखेला देशाचे गृहमंत्री अमित शहा किल्ले रायगडावर येतात. त्यानंतर रायगडच्या पालकमंत्रीपदाचा तिढा सुटेल असं म्हटलं जाते महायुतीच्या काही नेत्यांकडून. काय वस्तुस्थिती, काय तथ्य आहे?
देशाचे गृहमंत्री अमितभाई हे हिंदवी स्वराज्य संस्थापक, अवघ्या देशाचे मानबंधू असलेला छत्रपती शिवरायांना मानवंदना करण्यासाठी त्या ठिकाणी येत आहे. तो एक ऐतिहासिक क्षण त्या ठिकाणी आहे. त्यामुळे त्या ऐतिहासिक क्षण किंवा शिवरायांना मानवंदना करत असतानाच इतर राजकीय विषयांची वरती चर्चा मला स्वतःला अभिप्रेत नाही.
पुन्हा एकदा सुधाकर भाऊ हे आपल्या पक्षामध्ये आलेले आहेत. इथल्या विरोधकांना धडकी बसलेली आहे, या संदर्भात काय सांगा?
एक असं आहे की मगाशीच मी मोकळेपणाने सुधाभाऊ असेल, अशोक आहेत, आमचे भरत शेठ आहेत, इतर माझ्या एकनाथ धुळे आहेत, असंख्य सहकारी आहेत, भोई, या सगळ्या सहकाऱ्यांनी गेले अनेक वर्ष या तालुक्यामध्ये विविध योजनांच्या माध्यमातून पक्ष संघटित करण्याचं, ठेवण्याचं, आबाधित ठेवण्याचं काम निश्चितपणाने केलेलं आहे. त्यांनी राजीनामा दिला होता, पक्षाने त्यांचा राजीनामा अस्वीकृत केला. त्यामुळे पुन्हा एकदा दादांच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये महायुतीच्या सरकारमध्ये आम्ही आहोत. त्या सरकारच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये अनेक योजना आणण्याचं सफलतेने काम त्यांच्या नेतृत्वाखाली होईल आणि त्यांना आमचं पाठबळ राहील.
आपण भाषणाच्या एंडिंगला बोलला होतात, लवकरच एक मोठी बातमी घेऊन, आनंदाची बातमी घेऊन कर्जतमध्ये येणार आहे. काय असं ती बातमी?
लवकरच पाहायला मिळेल.
इथले स्थानिक आमदार वारंवार टीका करत असतात पक्ष नेतृत्वावर आणि राष्ट्रवादी पक्षावर, तर आपण त्याबद्दल काय?
मी माझ्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आम्ही सर्व सहकारी एका संस्कृतीच्या माध्यमातून आम्ही काम करत असतो. आमची काम करण्याची पद्धती तशीच राहील. मला कोणाच्या बद्दल या विषयावरती टीका टिप्पणी करायची नाही. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने काम करत राहतो. आम्ही या पद्धतीने काम करतो आणि त्याच्यामुळे आम्हाला सतत यश मिळतं, जनतेचा पाठिंबा राहतो.
सर, फोर्ट रायगढ़ पर अमित शाह जी आ रहे हैं, क्या कहेंगे, किस प्रकार नियोजन है प्रोग्राम का? बहुत बड़ा भव्य दिव्य प्रोग्राम.
देश के गृह मंत्री अमित भाई शाह छत्रपति शिवाजी महाराज, हिंद स्वराज्य के संस्थापक, पूरे देश के मान बिंदु, उनको मान वंदना करने के लिए वो आ रहे हैं. मुझे लगता है एक ऐतिहासिक भावनिक क्षण वो है. महाराष्ट्र की पूरी शिवप्रेमी जनता इनका स्वागत कर रही है. राजनीति इस दौरे में कुछ होएगी ऐसे मुझे लगता नहीं.
सर, राज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर अपशब्द वापरणाऱ्यांवर एक कायदा अंमलात येईल आणि तो कायदा आता येत्या 12 तारखेला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे रायगडावर त्याची घोषणा करणार. कशा पद्धतीने हा कायदा असणार आहे?
शेवटी देशाचे गृहमंत्री ज्यावेळेला बोलणार आहेत त्या विषयाची मी अगोदर भाष्य करणं उचित राहणार नाही.
सर, महायुतीमध्ये ज्या पद्धतीनं आपण ऐक्य असल्याचं वारंवार सांगता, मात्र रायगड जिल्ह्याची परिस्थिती काही वेगळी आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये कशा पद्धतीचं महायुतीमध्ये काही वेगवेगळं चित्र दिसेल?
निवडणुका येऊ द्या, लागू द्या, मग ठरवू. आज काय घाई नाही आम्हाला. आमचा पक्ष ज्या पद्धतीने आम्ही मजबूत करतो त्या मजबूत करण्याच्या प्रक्रियेवरती सतत काम करत राहू. त्याचं चांगलं दृश्य, सुखद दृश्य आज कर्जतकरांनी सुधाभाऊच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी दाखवलेलं आहे. हे तो झलक आहे. धन्यवाद.